ताशा फोडलेला आहे. काय करायला घेतले? पाणी भरतान.
परमिशन घेऊन चोरले पाणी.
हॅलो गाईज कर, हॅलो गाईज. हॅलो.
मशेरी भरली, अख्खी नशा उतरली.
तुमची मजा तर बघितली असेल होलीची.
हा
ही मजा फक्त साडगाव मध्ये असते.
कोणी भांडी धावायला बिला ठेवणार. आले पैसे, आले पैसे, आले होळी. ए रडली रडली रडली. घरून घ्यायला घेतली. काय बघा तुम्ही, काय टक्कूचा सत्कार बघा तुम्ही झालेला आहे. मुंबई ओ मोये मोये. तर हाय गुड मॉर्निंग गाईज, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे धुलीवंदन. तुम्ही जर कालचा ब्लॉग नसेल बघितला होलीचा तर तो जाऊन बघून घ्या पहिले आणि मग नंतर या ब्लॉगला सुरुवात करा. चला आता मी आत्ताच उठलो म्हणजे तर मच्छी आणायला चाललोय बाबा संजय आईकडे, इकडे ब्रिजच्या इथं आहे. चला तिथे जाऊ मग आता. टक्कू आपण कुठे आलाय आता? मच्छी घ्यायला का? आईकडे मच्छी घ्यायला आलेलो आम्ही. आता मच्छी घेऊन झालेले बघा, मावरा दिलेला आईने आपल्याला, आता घेऊन जातो घरी. गाईस जस्ट चिकन घ्यायला आलो आता. टक्कू तिकडे बसले गाडीवरती, तिकडे पापलेट आणि कोलबी घेतली. आता इथं चिकन घ्यायला आला. बघितला ना तुम्ही?
नाही रे, इथे त्यांची सोय नको आता. गाडी बिडी घेतली.
स्वतःसाठी घेतले ते सांग पहिले, तुझी कसली सोय? चलो बादशाह भाई चिकन बनव चिकन. तर आता मी नाश्ता करायला बसलोय. नाश्ता म्हणजे चाय आहे आणि पोली आहे. चाय मी कधीच पित नाही, फक्त घरामध्ये पोली असल्यावरती तेव्हाच चाय पितो. आणि आता ही निश्चय चालती बघा, सर्व गावातले बघा कसं पूर्ण कलर बेकार लावून गेलाय. मी धवला तरी निघत नाही नॉर्मल. हे बघा आता पोली आहे अशी काहीशी आपली एक नंबर मम्मीने बनवलेली आणि चाय आहे. मस्त नाश्ता करून घेतो. असा बचपनचा प्यार आहे ना पोली म्हणजे. पोली म्हणजे काय सांगू तुम्हाला, खतरनाक एकदम. आणि आमची मम्मी बनवलेली तर अजून भारी असतं. बाकीचे पण असतं ठीकठाक, पण आमच्या मम्मीच्या मला जास्त आवडतात. चला मग नाश्ता करून घेतो. तर काय होली स्पेशल बघू शकता तुम्ही, चिकन मटन चिकन पापलेट आणि कोलबी आहे. तर काय काय करायचं दीदी सांग आपल्याला, दीदी सांगणार आहे.
याचा मटन आणि चिकनची ग्रेव्ही करायची आणि तो वाला फ्राय करायचा आहे.
ठीक आहे. आणि कोलबी काय करायची नॉर्मल
कोलबी पण अ, असं थोड्या नॉर्मल रस्सा.
आणि पापलेट फ्राय करायचं आहे.
पापलेट फ्राय करायचा आहे.
ओके, असा मेनू आहे आपला आजचा. साक्षात आमच्या घरात कोण आलेलं आहे बघा, मिस्टर डंक्स आलेला आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे सौरभ आहे.
किरण बी आले आमचं.
दी गँग दी गँग तुम्ही बघू शकता काय टिंगोट
दोन हजार तरी भाजीला काही.
भाऊजी वाले तुम्ही करून घ्यायचे डील, आपला काहीच नाही. भाऊजीच्या बरोबर तुम्ही बाता करून घ्या, आपला काही नाही आहे.
काही नाही काय तू मे ना चल आतमध्ये तू पण.
गाईस ताशा फोडलेला आहे. आमच्या शाळेचे अध्यक्ष आलेले आहेत आता, धन्यवाद त्यांना बी द्यायला. बघा सोबतच आणले ते बरोबरच असतं, पण आमचं जावई नॉन अल्कोहोलिक आहेत. ए काय आपलंच आहे सगळं. ए चला घ्या, चला आता
नाही घ्या तू कसं घ्या सांगते काय
मग हा पिये पिता का तुम्ही?
नका मग यांचा बॉक्स आम्हाला.
चला चला चला, बजाव पहिले, बजाव बजाव जरा. ये वाजव नाही तर पैसे नाही भेटणार, वाजव. सोनकोळी ग्रुप सुद्धा आलेला आहे इकडे आता भाऊजींना भेट देण्यासाठी. बघा happy Holi happy Holi happy Holi. पदकोट बघा काय तुम्ही बघू शकता, पत्तुकोट आता आले आणि माखवायला सुरुवात केलेली आहे ना आम्हाला.
पाच जण सात दिवस येतील.
तर गाईज आमच्या घरी कोण आले बघा, परी उडते हवेमध्ये ना, बरोबर ना?
मी तुम्हाला काय आणू का? तुम्हाला काय आणू का? म्हणतात अरे थम्सअप
अरे थम्सअप थोडी लागतं याला. हा रे ओय
संध्याकाळी बोलतोय. रामकृष्ण हरी बोला आता.
मेकअप बघा शकता तुम्ही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊली रामकृष्ण हरी.
राज फ्रेंड प्रेमी एक हजारचे ओनर युट्यूब चॅनलचे, दहा हजार फॉलोअर्स.
बाबू आहे आमच्या गावातला उभरता सितारा म्हणजे बिल्डर बाबू.
कलर लावा. ए होलीचा ए काही नाही होत असत.
ए
बाबू
ए दुसरा कलर कुठे आहे?
बाबू अरे बाबू होली आहे बाबू.
चला
नॉन अल्कोहोलिक आहेत रे सगळी. ए मी काय बोलतो, तू होलीचा पोत दे आणि जा.
हा उद्या पोतीचा जरा मला
जा होलीचा बोध दे ना.
कधी?
सामान देऊन
नाही नाही आता जाता. One second one second one second.
block मध्ये ब्लॉक मध्ये
जाऊ दे.
दहा मिनिटांनी येणार आहे, दोनशे रुपये देणार आहे बोलले भाऊजी. फक्त हजार बस झाले, जास्त नको. बरोबर आहे का नाही?
हा ब्लॉक मध्ये.
गाईस पीनट बॉय अनबान शान गावातले दोन शब्द बोल ना गावासाठी आमच्या.
हॅपी होली गाईज. तर गाईज तुम्ही कालची मजा तर बघितली असेल होलीची.
हा
ही मजा फक्त साडगाव मध्ये असते.
अशा तऱ्हेने पीनट बटर पाचशे देतो.
हे दे, कामावर जातो तो काम. ही बघ गाडी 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 दाखव. हा आल्या ना आता.
स्कॅनर घे ना.
स्कॅनर काय आहे? किती होलीचा पोत किती देते सांग पहिले.
ताशा फुटले
आता मोहन खेळायला चाललंय आम्ही आता. ज्योतिताई आणि मनीष भाऊजी आहेत तिकडे. ते स्मिथचा पण चाललेलं आहे, ते वेगळे आहेत, आम्ही वेगळं आहे तिथं सगळं. तर भाऊजींकडे जातो आता. फॅमिली ब्लॉगिंग क्या लिफ्ट मध्ये एवढं नाही बघा.
काही कामाचे
गावाकडचा माणूस आहे तो.
पाणी
कोणी भांडी धावला बिला ठेवणार आपल्याला. सगळे एलियन सुटले.
आमच्या गावातले भाऊजी. हॅपी होली. हर्षवर्धन काळे, मोर्या कशेलकर आणि ते नारायण का देखील आहेत. हा काय स्माईल. यश पाटील चूल भरायला घेतले. चूल चूल भरला चूल.
भरला मसेरी मशेरी मशेरी भरली, अख्खी नशा उतरली.
मशेरी शी. हॅपी होली, हॅपी होली काकी. काय काय बोलत? जोरात बोल ना जरा, आवाज नाही येत. होमी आलेले आहेत का? होमी काय पोत आहे होलीचा तो. बल्किंग काय तू आलता का? तू तू ब्लॉग काढत होता. इकडे प्रियांश आहे. हॅलो गाईज कर, हॅलो गाईज, हॅलो गाईज. आता वडवलीला चाललोय आम्ही. भाकरींची ऑर्डर दिलेली आहे तिकडे भाकरी घ्यायला. पत्तू आणि मी आहे. तुम्ही लुक बघू शकता आमचा होलीचा प्रॉपर लुक दिसतोय. आणि गावातलीच पोरं लुक करू शकतात आणि हे बाकी कोण नाही करू शकत. डेंजर. भाकरी घेऊन घेतो. मनीष भाऊजीकडून होलीचा पोत घेतला आणि आता भाकरी घ्यायला चाललोय. पटकन मला फोन आलता म्हणून भाकरी घेऊन डायरेक्ट मग घरी जाऊ आपण. चला तुम्ही वडवलीला आलतो मामीला घ्यायला. मामी बोलतो मला चल घेऊन चला, जाऊ दे जाऊ घेऊ. हो आई होलीचा पोत
आईला दुःख झाली.
दुःख बीक नाही झाला काही?
आईनी तुला द्या, तुम्ही आईला द्यायचं ना.
तुम्ही द्यायला पाहिजे बाबा. बघा आई देत नाही काय होलीचा पोत. हॅपी होली.
ते पप्पाला सांग, पप्पाला सांग बोलली पण संध्याकाळी.
तुम्ही द्या होलीचा पोत आम्हाला. वीणा वहिनी तर आपल्या सोबत येणार आहे आता. ही नाही तर ही बघा हॅपी होली.
हॅपी होली.
ही माझी एक चप्पल इथे आहे, मी चप्पल इथे काढली आहे. भव्याने एक चप्पल बघा माझी काय करायला घेतली. ए फेकू नको, ठेव खाली. लय डेंजर पोर आहे ही, म्हणजे तुम्हाला मी खरं सांगता, ही ना ही पक्की बेकार आहे ही. बाकी बिझनेस हा फुल होली आहे तरी बिझनेस थांबला नाही पाहिजे ना.
मग पाहिजे ना. हॅपी होली.
हॅपी होली. मग होलीचा पोत
होलीचा पोत देते ना.
कधी? ऑनलाईन आहे आपला, संध्याकाळी नाही आताच.
नाही, संध्याकाळी या ना. नाही नाही, संध्याकाळी.
ठीक आहे. तर आम्ही चाललोय आता घरी. तर मामी बघ, अरे काढला रे पूर्ण कपडा घेतलेला. एवढीच्या उन्हामध्ये किती काय काली होणार आहे वहिनी. हा विना वहिनी एवढी गोरी आहे तरी ऐकत नाही. आमचा बघा ऐका काही लावला बिवला नाही. भाऊजीचे आता सर्व मित्र आलेले आहेत आता. मग कोण? भाऊबंद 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 आलेले आहेत. निखिलचा कधी आहे मग आता लग्न?
दिवाळी दिवाळी
टाइम आहे का? ब्लॉग चालू केलं आता जस्ट मावशी आले आणि लगेच पोत मागायला तयार.
दिवाळी.
नवीन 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 शिकल्या, स्कॅनर काढून तयार आहे तिकडे. होलीचा पोत, होलीचा पोत, होलीचा पोत
आले आले, हे दाखव मला, आले होलीचा पोत.
आले, पैसे आले, पैसे आले. होलीचा पोत. काय तुम्ही बघू शकता कोण आले. देख भाई रंग लगा मगर प्यार से. ठीक आहे.
आता इथं माझं घे. सायली कामाला जाते आता, मला होलीचा पोत देणार आहे मावशीला.
हा होलीचा पोत देणार आहे बरोबर.
ऑनलाईन नवीन पद्धत.
चला चला देऊन टाक.
मी देतात
आम्ही हॉटस्पॉट देतो ना तुला, हॉटस्पॉट देतो तुला आम्ही. हे बघा लुक बघा, लुक बघा यांचं कसं आहे. इथे भांडणं चालले, भांडणं चालले, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या. हे बघा डाकू बघा, डाकू इकडे आहे. ही बघा न्याय ही ओवी भांडणं चालू आहे, भांडणं इकडे बघा.
स्टेटसला ठेवता पाचशे मारून.
नाही नाही स्टेटस नका टाकू. होलीचा पोत द्यायला घेतलाय बघा इकडे तुम्ही आता.
किती
बाहेरच्या गोंगाट आहे, यांचा गोंगाट नका ऐकू जरा तुम्ही. इथं बघा मावशीने कोणाला सोडायला नाही घेतला, हिच्यावाल्या होलीचा पोत मागायला घेतलाय.
कामाला जात रेल्वे मध्ये आहे
तुम्ही बी बिझनेस मला द्या होलीचा पोत आता.
नंतर.
होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा आहे की आमची नवरी बाई आहे बघा.
जोड घेतलेली आहे गाईस, तुम्ही बघू शकता. सुरुवातच नाही झाली, काय जोड घेतलेली आहे यावी. दादा तरी नाही खाल्ला अजून. काय झाली ना सुरुवात आता? हॅपी होली.
काही सकाळपासून काहीच नाही खाल्लं, भूक लागली, काय करणार?
खा खा खा.
काय
ए
या तुम्ही पण खायला.
नाही,
गाईजीने आम्हाला खूप हेल्प केली आहे आज.
गाईज या बाय आम्हीच तळलेले आहेत, आता ते टेस्ट करतोय आम्ही कसे झाले ते.
त्याच्यासाठी धन्यवाद, धन्यवाद. हा टळलेले आहेत, मला माहिती आहे टळलेले आहेत. खाऊन घ्या चला.
आता आम्ही खाऊ आता आम्ही खाऊन होळी खेळणार आहे.
ए दादा खा. आता होली केलो आम्ही. हॅपी.
हिला भिजो, हिला भिजो, हिला भिजो, हिला भिजो, हिला हिला भिजो, हिला भिजो. ए रडली रडली रडली. तर गाईस टक्कूचा सत्कार बघा तुम्ही झालेला आहे मुंगदाल. तेवढी थंडी वाजते तिला तरी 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 होली खेळ. सव्वा तीन वाजलं तरी होली चालू आहे अजून. तो बघा कोणच्याशी बोलतो कोणाला माहिती. अजून होली चालू आहे. आता मी पण आता खाली चाललो, जरा वेळ होली घेतला. अजून होली चालू आहे. ते बावली त्यांचे मित्र आलेत ना, मग ते सर्व बसले आहेत वरती. त्यांचं पण सगळं सेटलमेंट केलेलं आहे. इकडे आता पूर्ण मजा चालू आहे. साडे सव्वा तीन वाजले तरी पहिली होली एकदम यादगार टाईप करायला घेतली आम्ही. चला आता मी तुम्हाला मजा दाखवतो पुढे. पूर्ण घरून घ्यायला घेतली. काय बघा तुम्ही, हर्षू ताई आहे इकडे.
तिकडे गेल्यावर दाखवू. चला आता.
पाणी कशाला उचलं?
चला चला चला. ए तारे कलर बनवायला घेतलाय आणि इथे खायला घेतलंय चिकन.
काही आम्ही बघा काय बनवायला घेतलेलं आहे. काय
ओ मोये मोये
काय हे गाई?
स्क्रिप्टेड करताय. इब इब कशी नाचतं, इब कशी नाचतं. पाण्याचा शॉर्टेज झाले, चार वाजले आता तरी होली चालू आहे. बघा लोकांचे ड्रम मधून पाणी चोरायला घेतलं इकडे. लोक मेहनत करून इथं पाणी भरतात.
परमिशन घेऊन चोरले पाणी. परमिशन ती पुरुषाचा
अरे हे बघा, हे बघा,
टब भरून पाणी चालवलेलं आहे बघा.
चोर गँग, चोर गँग, पाणी चोर, पाणी चोर, गावात नवीन टोळी.
हे परमिशन घेऊन पाणी चोरले आम्ही.
चला चला. फोर्टी सेवन थाड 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 चालू आहे अशी आमची कशी होली अजून. हा, हा, हा. तर काही उगाच आले ना आता किती पाच वाजले आता आलेले तिथं आणि आम्हाला माखून गेलेले ते बघा.
बारा वाजेपर्यंत होली अजून आमची होली चालू झाली आता.
अ, पूर्ण माखवलेलं आम्हाला.
बाकी कलर थांब माझ्याकडे आहे अजून कलर.
नीला नीला करा, नीला कलर तुम्हाला माहिती. उडतय आकाशान ग, उडतय विमान ग आकाशान, काय माझी विमान. अशी कायची आता होलीची नाईटची मजा चालू आहे आमची वीरस त्यांच्या टेरेस वरती.